आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा.
कौतुक करायला शब्दांची गरज नसते, टाळ्यात तेवढी ताकद आहे की ते कौतुक त्याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचत असतं. ज्योतिताई वाघमारे यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतो. शिवसेनेचा प्रवक्त्या यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतो. यानंतर सन्मानाचा सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं 2 वर्ष आपल्या सरकारला पूर्ण स्वप्नपूर्ती त्यांची झाली आणि जो जे वांछित होतो ते लाभो या पुस्तकाचा प्रकाशनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
सन्मान सोहळा. या सोहळ्यास उपस्थित सांगोला तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील, तसेच शिवसेनेच्या महिला प्रवक्ता ज्योतिताई वाघमारे, तसेच जिल्हा प्रमुख मुलानी मॅडम, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर व समोर उपस्थित महिला भगिनींनो, आज आपण इथं लाडक्या बहिणींचा ज्यांना ज्यांना लाभ मिळालेला आहे ते पण आलेले आहेत आणि ज्यांना लाभ मिळालेला नाही त्या सुद्धा आलेल्या आहेत त्यांच्या अडचणी मांडण्यासाठी. तरी मला असं मला सांगायचं आहे की आज ज्योतिताई वाघमारे आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत महिलांच्या संदर्भातील असतील, अनेक योजना असतील, त्या योजनांची माहिती तर देतील. खरं तर आपल्या सांगोला शहरामध्ये किंवा तालुक्यातच म्हणा, आपल्यापर्यंत योजना बऱ्याचशा पोहोचलेल्या नाहीत महिलांचे. त्या योजनांची मला सुद्धा माहिती नाही, तर त्यांना मी विनंती करते की त्यांनी सगळ्या योजनांची माहिती सांगावी, जेणेकरून आम्हाला महिलांना त्यामध्ये त्यांना अडीअडचणीसाठी मदत करता येईल. तर लाडक्या बहीण योजनेचं ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांचा आम्ही तर सर्वे करतोय स्वतः घरोघरी जाऊन. मला वाटतंय एक 4-5 असे वार्ड आम्ही कव्हर करत आणलेले आहेत. आणि लाडक्या बहीण योजनेचं असं चालू राहावं असं आपल्याला वाटत असेल किंवा इतर योजनेचा आपल्याला महाराष्ट्र सरकारकडून लाभ घ्यायचा असेल तर पुन्हा मुख्यमंत्री साहेब निवडून येऊन आपल्याला मुख्यमंत्री म्हणून पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला आपल्या सांगोला शहरातून शहाजी बापूंना निवडून देणं गरजेचं आहे आणि मुख्यमंत्र्यांचे हात बळकट करणं तेवढंच गरजेचं आहे. तरी मला वाटतं की आपण शहाजी बापूंना आपल्या सांगोला तालुक्यातून भरघोस मताने निवडून देऊया आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आपल्याला पाहिजे, यासाठी मी सर्वांना विनंती करते. या कार्यक्रमाला आपण सर्वजण आमच्या सांगण्यावरून उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.
पुतळ्याचं अनावरण बापू होत आहे. पण बघा, जर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब जन्मालाच आल्या नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज घडलेच नसते. बापू, संध्याकाळी शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे, त्याआधी तुम्ही ह्या सगळ्या जिजाऊंचा सन्मान आज ठेवलेला आहे, यामुळे तुमचे धन्यवाद द्यावे तितके कमी आहे. तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं, घाबरू नकोस कुणाला, तू आई भवानीचा वार आहेस. या भगव्याची रक्षिणी तू, या भगव्याची रक्षिणी तू, या स्वराज्याची लेक आहेस आणि दुबळी समजू नको स्वतःला, तू आई जिजाऊची लेक आहेस, तू आई जिजाऊची लेक आहेस. अशा समोर बसलेल्या सगळ्या जिजाऊच्या, सावित्रीच्या, रमाईच्या लेकींना मानाचा मुजरा करते. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सांगोला तालुक्याचे लोकप्रिय लाडके आणि सेलिब्रिटी आमदार माननीय शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी तुम्हा सगळ्यांच्या सोबत महिलांच्या योजनांच्या विषयी संवाद साधायला आले. पण आज इतका अभिमान वाटतोय की आम्हाला डायलॉग म्हटलं की आधी अमिताभ बच्चन आठवायचे, ये पुलिस स्टेशन है तुम्हारे बाप का घर नहीं. आम्हाला डायलॉग म्हटला की राजकुमार आठवायचे, जो खुद शीशे के घर में रहते हैं वो दूसरों पे पत्थर नहीं फेंका करते. आम्हाला डायलॉग म्हटला की शाहरुख खान आठवायचा की काय सेनोरिटा वगैरे म्हणत म्हणत. पण आता अवघ्या भारताला डायलॉग म्हणला की काय झाडी, काय डोंगर आणि काय हॉटेल आणि आमचे शहाजी बापू आठवतात. त्या शाहरुख खान, रणबीर कपूर, रणवीर सिंग आणि कोणती नवीन नवीन आलेली सगळी सिनेमातली पोरं, बापू तुमच्या एका डायलॉगने त्यांचं ग्लॅमर तुम्ही अख्खं खाऊन टाकलं. आणि सगळ्यात फेमस गुगलवरती सुद्धा बापू तुम्हाला जेवढं सर्च केलं गेलं तेवढं कुठल्या सिनेमातल्या हिरोला सर्च नाही केलं. आणि आपली माणदेशी भाषा, आपली ही मराठी माती आणि योजनातून तुमच्या पाठीमागच्या दुष्काळाची साडेसाती आता मिटणार आहे. सांगोला तालुक्यामध्ये जी क्रांती झाली त्या जलक्रांतीचे शिल्पकार म्हणून आपल्याला आमदार या माऊली म्हणाल्या की बापू, अहो कुंकुवाच्या डबीला पैसे लागतात ना तेवढे द्यावं, बाकीचे सगळे आपल्या तालुक्यातल्या जनतेसाठी काम करा. बापूंचं लढणं आम्हाला दिसतं, बापूंचं झगडणं आम्हाला दिसतं, पण बापूंच्या लढण्याच्या पाठीमागचं रेखाताईंचं झिजणं या तालुक्याने समजून घेतलं पाहिजे. एका चंदनाला झिजावं तशी ही माऊली बापूंसारखा ठाण्या वाघ आमदार बनावा यासाठी आयुष्यभर त्या समयी म्हणजे देवघर असतं बघा, देवघरामध्ये देव असतो पण देवाच्या फोटो पुढे निरांजन तेवत असतं, तसं बापूंना आपला देव समजून समयीसारखी आमची माऊली आयुष्यभर चढत राहिली आणि तालुक्याला उजेड देत राहिली. एकदा या माऊलीसाठी जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवल्या पाहिजे. खरं तर मी एका गरीबाची पोरगी आहे. आज सुद्धा माझ्या डोक्यावरती पत्र्याचं छप्पर आहे. माझे आई बाप, माझा बाप हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलं, माझ्या आईने कारखान्यात काम केलं, पण आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय आमदार शहाजी बापूंच्या पाठबळानं आज ही एका गरीबाची पोर तुमच्या समोर महाराष्ट्राची प्रवक्ता म्हणून बोलतीये. ही ताकद शिवसेनेने आपल्याला दिलेली. बापूंचं आणि माझं नातं खूप जुनं आहे. मी जेव्हा सूत्रसंचालन करत होते, मी जेव्हा भाषणाच्या स्पर्धेत जायचे, त्यावेळेला बापूंनी मला लेक समजलं. गोरगरिबांच्या लेकीच्या डोक्यावरती पितृत्वाचा हात देणारा हा मोठा माणूस सांगोला तालुक्याला लाभला, हे आपलं नशीब आहे. दुष्काळाने आपल्याला मारलं होतं, पण बापू एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण तालुक्याला हजारो कोटींचा निधी आणला. दुष्काळानं मारलं पण शिरभावीनी तारलं, अशी या सांगोला तालुक्याची परिस्थिती आहे. आणि आज आपण बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती योजनेमधून 883 कोटी रुपये या सांगोला तालुक्याचा दुष्काळ मिटवण्यासाठी या सांगोला तालुक्याच्या पठारी आज या सांगोल्यात आणलेले आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये दुष्काळ कायमचा नष्ट होणार आहे आणि सगळ्या या बहिणी या सुखाने नांदणार आहे. ही किमया एकनाथजी शिंदे साहेबांची आणि आदरणीय आमदार शहाजीबापू पाटलांची. आणि त्यामुळे ताई, तुम्हाला सगळ्यांना एवढंच, मला पण त्याआधी त्या आपल्या आजी त्यांनी गाणं म्हणलं, डान्स केला, नंतर कुठे गेल्या? एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे. तुम्हाला सांगू, त्या नाचल्या याचं तर कौतुकच आहे, पण त्याहीपेक्षा महत्वाचं काय माहितीये का? त्या एक आजी, मला वाटतं अजून इथे बसलेल्या एक आजी नाचल्या आणि अजून एक जण, ह्या एक आणि अजून एक आजी होत्या, त्या नाचत होत्या आणि या तिघींच्या डोक्यावरती पदर होता. तुम्हाला माहिती आहे, झिंगाटचं गाणं चालू होतं, झालं झिंझिंग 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 झिंगाट चालू होतं. त्या नाचत होत्या झिंगाटच्या तालावरती, पण झिंगाटच्या तालावर नाचताना डोक्यावरचा पदर पडणार नाही ही त्याच वेळेला काळजी घेत होत्या. ही भारताची संस्कृती आहे. आम्ही कितीही आधुनिक झालो तरी सुद्धा आमच्या डोक्यावरचा पदर कधी खाली घसरणार नाही. ही शिकवण नाचताना सुद्धा या तिन्ही माऊलींनी दिलेली आहे आणि त्याच्यातून आपण खूप मोठा बोध घेण्याची गरज आहे. मला सांगा, आज इथं आलेल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि या मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेले, ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता तर ऍडव्हान्स जमा झाला की प्रत्येक बहिणीचा भाऊ, प्रत्येक बहिणीचा भाऊ हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि इथं बसलेल्या प्रत्येक बहिणीचा लाडका भाऊ आमचे आमदार शहाजीबापू पाटील आहे. त्यामुळं इथून पुढं वेळेवरती चहा नाही दिला, वेळेवरती जेवण नाही दिलं, भाजीमध्ये जरा मीठ जास्त पडलं म्हणून जरी आमच्या दाजींनी डोळे वटावून बघितलं तर कॉलर टाईट करून सांगायचं, जरा जपून, एकनाथ शिंदे शहाजी बापूंची लाडकी बहीण आहे, जरा शिस्तीत बोलायचं. लाल दिव्याच्या गाडीत बसून सोलापूरचे पालकमंत्री म्हणून बापूंनी यावं हे आम्हा सगळ्या बहिणींचं स्वप्न आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आदरणीय आमदार शहाजीबापू पाटलांना प्रचंड बहुमतानं विधानसभेमध्ये निवडून पाठवायचं. ताई, मला सांगा, याच्या आधी अनेक मुख्यमंत्री आले, अनेक आमदार आले, कुणाला वाटलं का हो लाडक्या बहिणींना ओवाळणी द्यावी म्हणून? कुणी खात्यात जमा केले का पैसे? काय म्हणताय ताई? लाच आहे. ताई, मला सांगा, आपण लाचखोर आहे का? आपण लाच खातो का?
मला सांगा ताई, त्या बंगल्यात राहतात हो, म्हणून त्यांना 1,500 रुपयाची किंमत नसेल. मला त्यांना विचारायचंय, 15 वर्ष तुम्ही सोलापूरचे आमदार होता, अरे कधी बायकाला 15 रुपये दिलेले माहिती नाही. जर आमच्या लाडक्या भावाने आम्हाला 1500ची ओवाळणी दिली तर बाई तुझ्या का पोटात दुखायलंय का? तुझ्या तुझ्या बापाचे पैसे मागायला का आम्ही? आणि तुम्हाला सांगते बापू, ह्यांनीच की नाही मोठे मोठे बॅनर लावले, मुख्यमंत्री शब्द काढला, नुसतं लाडकी बहीण योजना टाकली, स्वतःचा फोटो टाकला आणि चोरून चोरून स्वतःच्या कार्यकर्त्यांकडनं फॉर्म भरून घेतले. म्हणजे इकडं म्हणायचं लाच आहे आणि दुसरीकडनं आपल्याच कार्यकर्त्यांकडनं फॉर्म भरून घ्यायचा. म्हणजे ताई, आता बोलू नये, पण हा मी नाही घातली कडीला वाटलीचा प्रकार वाटत नाही का हो तुम्हाला? पाटलांना विसरायचं नाहीये. आणि जे सावत्र भाऊ फक्त निवडणूक आली म्हणून मताचा घोडा मारायला तुमच्या पुढे येणार आहे, त्यांचं डिपॉझिट जप्त करून आपल्याला त्यांची जागा दाखवायची आहे. आणि या सांगोला तालुक्याचे भावी आमदार आणि महाराष्ट्राचे भावी मंत्री म्हणून आपल्याला माननीय आमदार शहाजीबापू पाटलांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचंच आहे. हा निर्धार आज आपण या ठिकाणी करूया आणि तो सत्य व्हावा ही ताकद आम्हाला आई तुळजा भवानीने द्यावी, हे मागणं मी आई भवानीकडे घालते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.